नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश राठोड. आज आपण शिक्षणसेवक पद रद्द करा या मागणीसाठी सातारा येथे आंदोलनाची घोषणा केलेली आहे आणि ती 24 सप्टेंबर रोजी आपण पालक, विद्यार्थी या सर्वांचा आई वडील या आंदोलनास सहभागी होणार आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये, कारण असं एक पद आहे जे की शिक्षण सेवक शिक्षक झाल्यानंतर आपल्याला 3 वर्ष 15,000 रुपयाच्या मानधनांवरती काम करावं लागतं आणि त्यानंतर देखील असा नवीन अध्यादेश काढण्यात आलाय की त्यानंतर पण एक परीक्षा देऊन शिक्षकांना परमनंट होता येईल. मला एकच सांगायचं आहे आपल्या मंत्री साहेबांना की माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय शिक्षण मंत्री साहेब केसरकर साहेब, कोणी 15,000 रुपयांवरती आपला संसार 3 वर्ष चालू शकतो का? या प्रश्नांचं उत्तर आपण द्यावं ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे की आमच्या मुलांना शिकवायचं कसं, आमच्या आई वडिलांचं आरोग्याचा असेल प्रश्न, घर संसार आहे, हे सर्व 15,000 रुपयामध्ये चालवायचं कसं, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यावीत. आम्ही भाडं कुठून द्यायचं, दवाखान्यात पैसे कुठून आणायचे? मग जर आम्ही या 15,000 रुपयामध्ये जर आमचा महिना निघत असेल तर याचं स्पष्टीकरण मंत्री महोदयांनी देणं खूप गरजेचं आहे. यासाठी सातारा येथे विद्यार्थी, पालक, आई वडील या सर्वांचा आंदोलन एकाच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सातारा या ठिकाणी होणार आहे. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, जे महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक आणि जे काही भावी शिक्षक असतील या सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की जे काही महाराष्ट्रामधले मंत्री असतील किंवा भारतातले श्रीमंत लोक असतील, आपण आपल्या मुलांचं शिक्षण एक चांगल्या मोठ्या स्कूलमध्ये आपण प्रवेश घेतो की माझ्या मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, माझा मुलगा माझ्याही पेक्षा मोठा व्हावं, हे तुमचे स्वप्न असतात. मग त्या ठिकाणी तुम्ही लाखो रुपये फी भरता एका एका वर्षांची.
तर जे काही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम हा शिक्षक वर्ग करत असतो. जर शिक्षकांच्या गरजा त्या पगारातून पूर्ण होत नसेल तर त्या शिक्षकाची मानसिकता तिथं शिकवण्याची कशी राहील? तर त्या शिक्षकांना आपली उपजीविका भागवण्यासाठी त्या शाळेसोबत दुसरे कामही करावे लागतील, तर तो वेळ पूर्ण त्या शाळेमध्ये कसा देऊ शकेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आज एका व्यक्तीला 10 ते 15 हजार रुपयाचा खर्च येतोय आणि आज शिक्षक या ठिकाणी 15,000 रुपयामध्ये आपल्या फॅमिलीला घेऊन इतर जिल्ह्यांमध्ये आपली उपजीविका कशी भागू शकतो, यासाठी आमची कळकळीची विनंती आहे मंत्री साहेबांना की हे शिक्षण सेवक पद रद्द करावं आणि सर्वांना कायमस्वरूपी नियुक्ती द्याव्यात. कारण अशी तरतूद आपल्या याच्यामध्ये नाहीये, आपल्या शिक्षणच्या याच्यामध्ये, की शिक्षण सेवक पद राहावं. हे 2022 पर्यंत एक लिमिटेशन दिली होती की शिक्षण सेवक पद त्यानंतर रद्द करण्यात यावं. आणि तिसरा प्रश्न असा आहे की भारतामध्ये फक्त महाराष्ट्र व गुजरात या दोनच राज्यात शिक्षण सेवक पद लागू का आहे? याही प्रश्नांचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं ही आमची कळकळीची मागणी आहे की संपूर्ण भारतामध्ये फक्त महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्येच हे शिक्षण सेवक पद का ठेवण्यात आलेलं आहे, यामागची कारण पण विशद करण्यात यावी. मग या ठिकाणी महाराष्ट्रभर हे शिक्षण सेवक पद रद्द होण्यासाठी आमचं आंदोलन इथून पुढे चालू राहते आणि जे जे काही नवीन नवीन नियम, जाचक नियम ज्याला मी म्हणतो, हे नियम सर्व रद्द करण्यात यावी. कारण शिक्षक होण्यासाठी एक तर 5 ते 10 वर्षानंतर जागा निघतायत, त्यामध्ये शिक्षण मंत्री साहेबांनी 60-60 50-50 हजार जागेंच्या घोषणा करतात आणि प्रत्यक्षामध्ये 10 आणि 15 हजार जागेंची भरती करतात. 2017 मध्ये 30,000 जागेची घोषणा केली, प्रत्यक्षात 4 ते 5 हजार भरली. 2023-24 मध्ये 60,000ची घोषणा करण्यात आली आणि प्रत्यक्षामध्ये 14 ते 15 हजार जागा या ठिकाणी भरण्यात आल्या. हे शिक्षकांचं मानसिक छळ करणं आहे असं मला वाटतं. मुख्यमंत्री साहेब आणि शिक्षण मंत्री साहेब, जेव्हा आमचे पालक आम्हाला शिकवतात की बाबा चल तू कुठेतरी नोकरी लागशील, आपली उपजीविका, आपलं घर चांगलं चालेल, यासाठी आम्हाला शिक्षण देतात, डीएड वगैरे बीएड करायला लावतात आणि त्यानंतर आम्ही जेव्हा 10-10 वर्ष बेकार राहतो, आमच्याकडे कोणतंही उत्पन्नाचं साधन नसतं, तेव्हा आमची मानसिकता आत्महत्या करण्याची होत असते. कारण जगावं काय, तर 5 ते 10 वर्ष अजून वाट बघावी का नोकरीसाठी? म्हणजे आपण फक्त शिक्षण देण्याचं काम करतो, एज्युकेटेड बनवतो आणि आम्हाला बेकार करून सोडतायत. हे चालणार नाही. यानंतर आम्ही विद्यार्थी व शिक्षक, कारण याची जाणीव मला आहे, माझे डीएड 2009 मध्ये झालेलं आहे. मी 9 पासून 2017 पर्यंत बेकार होतो. तर विचार करा, हे 8-8, 10-10 वर्ष आम्ही कसे काढले असाल, आमच्या आई वडिलांवरती काय बीतत असेल, हे आम्हाला माहिती आहे. कारण या गोष्टी तुम्हाला कळणार नाहीत, कारण तुम्ही आमच्या फॅमिलीपर्यंत येऊन नाही बघत की आमच्या फॅमिलीमध्ये चालतं का, या शिक्षकांच्या व्यथा काय आहेत, आमचे दिवस आम्ही कसे काढतोय. प्रायव्हेट क्लासवरती आम्हाला 5-5, 10-10 हजार रुपयांवरती काम करावं लागतं, तिथं दिवसभर राबावं लागतं आणि त्याच्यातून फक्त आमचं जेवणाचा खर्च निघतो. बाकी आमचे कोणतेही स्वप्न यातून पूर्ण होत नाही एवढं शिक्षण घेऊन. त्यानंतर आम्ही टीईटी पास होतो. तुम्ही ठेवलेल्या सर्व परीक्षांना आम्ही पात्र होतो. टीईटी ठेवली, टीईटीला पास, टेट ठेवली, टेटला पास. त्यानंतर तुम्ही परत शिक्षक लागल्यानंतर 3 वर्ष कंत्राट पद म्हणून आम्हाला राबवता, आम्ही त्याला पण ऍक्सेप्ट केलं. त्यानंतर अजून तुम्ही काय की त्याच्यावरती परमनंट होण्यासाठी अजून त्याच्यावरती परीक्षा ठेवताय. ही अशी भारतातली नेमकी कोणती परीक्षा आहे, आम्हाला एकदा तुम्ही स्पष्ट करा की शिक्षकाची अशी कोणती हे पद आहे की त्याला एवढ्या अटी आणि एवढ्या परीक्षा तुम्ही ठेवताय. नेहमी आम्ही शिकायचं कोणतं, अभ्यास काय करायचं, विद्यार्थ्यांना शिकवायचं, विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करायचा की आम्ही आमचीच पात्रता तपासत बसायची. नेमकं आम्हाला महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना आपण एक सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण देणं खूप गरजेचं आहे. मंत्री महोदयांना आमची विनंती आहे की आपण या ज्या सर्व शिक्षक पदांसाठीच्या जाचक अटी तुम्ही राबवताय, जे नियमावली तुम्ही नवीन नवीन काढताय, ते रद्द करण्यात यावी, ही आमची तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. तरच आपला भारत देश सुधारेल, जेव्हा शिक्षकांची मानसिक स्थिती चांगली असेल, जेव्हा त्याच्या पूर्ण गरजा पूर्ण होतील, तेव्हाच तो विद्यार्थ्यांना योग्य न्याय देण्यासाठी प्रयत्न करेल. आणि या गोष्टींचा महाराष्ट्रातील सर्व पालकांनी पण जाणीव करून घेतली पाहिजे की आपला विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकतोय तर शिक्षकही या ठिकाणी तसेच आले पाहिजे जे की विद्यार्थ्यांना घडू शकतो. आणि तो कधी घडू शकेल, जेव्हा शिक्षकांच्या प्रथमतः त्याच्या गरजा पूर्ण होत असतील तेव्हाच. यासाठी महाराष्ट्रातील सर्व पालकांनी देखील या आंदोलनात सहभागी झाले पाहिजे. शाळा सुधारली, शिक्षक सुधारले तर आपला विद्यार्थी सुधारेल. या गोष्टींची जाणीव ठेवून महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक या तरुणास आमची कळकळीची विनंती आहे की आपण या आंदोलनात सहभागी व्हावं आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलं पाहिजे आणि हे शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. येणाऱ्या सर्व जे काही नवीन नवीन नियम लागू झाले ते देखील रद्द व्हायलाच पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये असं एकच पद आहे शिक्षण सेवक पद, ज्याला असे नियमावली आणि नियम वेगवेगळे लावणं दरवर्षी काहीतरी चालू आहे. हे सगळं रद्द होणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सेवक हे पद रद्द करण्यासाठी शिक्षण सेवक पालक कृती समिती, शिक्षण सेवक रद्द पालक बेमुदत धरणे आंदोलन चलो सातारा 24/9/2024 पासून ठिकाण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आंदोलनामध्ये शिक्षण सेवकांचे आई वडील, पती पत्नी, मुलं बाळ किंवा नातेवाईक सहभागी असतील. शिक्षण सेवक रद्द करा, जो आमच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी. यासाठी विद्यार्थी मित्रांनो 24 तारखेपासून सातारा या ठिकाणी हे आंदोलनास सुरुवात होणार आहे. आणि जे काही तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय रद्द करा, नियमित शिक्षक नेमावं, कंत्राटी पद्धत. अजून त्याच्यामध्ये अरे बाबा आम्ही पहिलं शिकून शिकून बेकार, 10-10 वर्ष बेकार, वरून अजून तुम्ही कंत्राटी पद्धत, कोणत्या की पद्धती, नेमकं विद्यार्थ्यांना शिकवायचं का त्यांचं आयुष्य बिघडवायचंय सरकारला, हेच कळत नाहीये. म्हणजे एकतर शिक्षकांची मानसिकता पूर्ण बिघडून टाकायची आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अशिक्षित करण्याचं धोरण हे सरकार राबवत आहे असं मला वाटतं. कारण कुठल्या सुविधा नाहीये शिक्षकांच्या, असे अनेक प्रश्न या ठिकाणी असताना शिक्षक नेमका काम करेल कसा, या खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यासाठी असे जे नियमावली आहेत ते सरकारने बंद करावं, आमची कळकळीची विनंती. नोकरी टिकविण्यासाठी द्यावी लागणार आणखीन एक परीक्षा घ्या, आणखीन परीक्षेवर परीक्षा, परीक्षेवर परीक्षा, मरेपर्यंत परीक्षा घ्या म्हणावं आमची. हा, रिटायर्ड होताना पण एक परीक्षा ठेवली पाहिजे सरकारने. हा, तर तुम्ही इथून इथपर्यंत काय शिकलात त्याची एक परीक्षा द्या शेवटी, तर तुम्हाला आम्ही पुढे पेन्शन देऊ, काय की देऊ. अशा प्रत्येक वेळी प्रत्येक टप्प्याला तुम्ही परीक्षा ठेवून टाका, जेणेकरून आम्ही अटॅक येऊन त्याच्या अगोदरच मरून जावं. असे तुमचे जे नियमावली तुम्ही ठेवलात शिक्षण सेवकांना या ठिकाणी ज्या काही अटी तुम्ही या ठिकाणी राबवल्या आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावी, यासाठी आमचं महाराष्ट्रभर हे आंदोलन चालणार आहे. आणि शिक्षण सेवक पद हे रद्दच झालं पाहिजे. यासाठी सर्वांचं सहकार्य खूप गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक, नातेवाईक या सर्वांना कळकळीची विनंती करतो की 24 सप्टेंबर पासून होणार सातारा येथील आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठीचा हा लढा सर्वांनी लढायचा आहे आणि तो जिंकायचा पण आहे. यासाठी सर्वांची उपस्थिती आवश्यक आहे. एवढे बोलून मी माझे हे दोन शब्द थांबवतो आणि माझा पाठिंबा या शिक्षण सेवक पदासाठी आणि ज्या काही सरकारच्या नवीन अटी आहेत त्यासाठी माझा 100% सर्व विद्यार्थ्यांसोबत, भावी शिक्षकांसोबत आणि आता जे काही लागलेले आहे शिक्षण सेवक पदावरती त्यांच्यासाठी माझा पाठिंबा तुमच्यासोबत 100% राहणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन माहिती घेऊन आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत, सर्वांच्या ग्रुपवरती तुम्ही हे पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.